मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील आणि देशातील तमाम जनतेस माझी जय भारत, जय संविधान. मित्रांनो, सध्या राज्यात नव्हे तर संपूर्ण देशात राजकीय खेळणी निर्माण झालेली आहे. सत्ताधारी पक्षामध्ये असलेले नेते सरकारी नोकरदारांना, पोलीस खात्याला जबाबदार कसं ठरवतात आणि त्यांच्याशी होणारे जे वागणूक आहे त्यावर त्यांनी कोणत्या पद्धतीने शब्द वापरतात तुम्ही पाहू शकता.
काय चालणार आहे? काय करणार आहे तू? काय करणार आहे तू? तू करणार काय मला सांग? रिक्वेस्ट होते काय?
सध्या स्थिती नाजूक आहे. महाराष्ट्र राज्याचे सत्तेवर असलेले जे राजनीतिक नेते आहे, मंत्री आहे, त्यांनी समाजाच्या विषयाच्या संदर्भात किंवा समाजाच्या हिताच्या संदर्भात कोणतेही मुद्दे समोर न आणता देशातील दोन धर्मात मतभेद निर्माण करण्याचे, तेढ निर्माण करण्याचा हा प्रश्न समोर आणून दोन समाजात, दोन धर्मात दंगली घडवून आणण्याचा हा त्यांचा प्रयत्न असतो.
आणि कितीही काही पोलिसांनी करून दे, कायम आमच्यावर केस होत नाही, चिंता करू नका. आमचं राज्य आहे, आमचं राज्य आहे, हे भगवाधारांचं राज्य आहे, हिंदुत्ववाद्यांचं राज्य आहे. इथे काय आमची भाषा प्रक्षोभण होत नाही. आम्ही हिंदूंचं हित बोलतो आणि बोलतच राहणार. काही कोण केस टाकण्याची हिंमत करणार नाही. कुठला.
महाराष्ट्र राज्याचे अनेक खाते आहे, अनेक विभाग आहे, त्यात विशेष पोलीस खाता. पोलीस खाता एक अतिसंवेदनशील खाता आहे. या खात्यामार्फत संपूर्ण राज्यातील प्रत्येक जनतेची सुरक्षाची जबाबदारी या पोलीस खात्याकडे असते.
पोलिसांना ताण कमी आहे असे नाही, भरपूर ताण त्यांच्यावर आहे. आता राजकारणाच्या शैलीतून अनेक जयंत्या, अनेक मिरवणुका, अनेक कार्यक्रम आयोजित करत आहेत. गुन्हेगारी घटना वगैरे वेगळे, परंतु यांना बंदोबस्त देण्यासाठी आणि मंत्र्यांना सुरक्षा देण्यासाठी पोलिसांची यंत्रणा पुढे येते. रस्ते बंद करून मंत्र्यांना रस्ता खुला करतात आणि त्यांच्यासोबत कमीत कमी 20 ते 25 पोलीस सुरक्षासाठी असतात. अशी स्थिती आमच्या राज्यात घडू लागलेली आहे. त्याचे कारण असे आहे की केवळ एक राज्यातील जनतेसमोर हा हे राजनीतिक तमाशा आहे. मध्यंतरी एक व्हिडिओ व्हायरल झाला राज्याचे उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्या, त्यांनी सोलापूरचे एका उपविभागीय पोलीस अधिकारीला मोबाईलवर व्हॉट्सअपच्या माध्यमानुसार त्यांनी कोणत्या पद्धतीने त्या पोलीस अधिकाऱ्याला घेरले आणि त्यांनी काय म्हणाले ते तुम्ही आता सध्या व्हिडिओ ऐका.
देता हूँ.
ठीक है सर.
मेरा चेहरा तो आपको समझ में आएगा ना?
ठीक है सर.
इतना आपको डेयरिंग हुआ है क्या?
सर, मेरे तो कार्रवाई जो किया है, मुझे कैसे पता है सर?
दे दो नंबर. और
सर, मुझे पता नहीं है ना सर, मैं सिर्फ यही बोल रही
अरे मैं उसके ऊपर का मैं डेप्यूटी चीफ मिनिस्टर.
सर, समझ रही है वो आप बोल रही है जो
आपका नंबर दे दो मुझे, मैं डायरेक्ट आपको देता हूँ.
ठीक है सर, 944.
आपका नंबर दे दो ना.
सर, 944
944
726
726.
7758 sir.
हे तर व्हिडिओ ऐकले आपण. त्याआधी राज्याचे एक मंत्री आहे, त्यांनी तर पोलिसांच्या पत्न्याच्या संदर्भात सांगितलं होता.
इकडच्या पोलीस खात्यातल्या काही अधिकाऱ्यांना सांगितलं, सरकार हिंदुत्ववादी आहे, गृहमंत्री आमचे devendra Fadnavis साहेब आहेत, तुम्हाला अगर त्या पोस्टिंगवर अगर मजा येत नसेल ना तर अशी सगळी मस्ती करा, पण तुम्हाला अशा जिल्ह्यामध्ये घेऊन जाऊ ना ते बायकोला फोन पण लागणार नाही. कारण आमच्या हिंदूंवर कोणीही वाकड्या नजरेने पाहायचं नाही, लक्षात ठेवा. कुठलाही माझ्या भगिनींचा केस अगर पुढच्या वेळी अगर पोलीस स्टेशनमध्ये आलं आणि ती पहिल्या अर्ध्या तासामध्ये अगर ती केस दाखल झाली नाही ना तर 3 तासात nitesh rane तुमच्या पोलीस स्टेशनमध्ये येऊन धिंगाणा घालेल, हे लक्षात ठेवा.
एका भरसभेत हिंदुत्ववादी विचारधारा ठेवणारे हे नेते देशाच्या कोणत्या पद्धतीने हिंदुत्व तुम्ही विचार ठेवतात हे आपल्याला समोर कळू शकतो. केवळ एका आई बहिणीवर जाणे कितपत योग्य आहे हे सरकारचे मंत्र्यांना कळायला पाहिजे. आज राज्याचे मंत्री असलेले त्यांनी पोलीस खात्यामध्ये काम करणारे पोलीस अधिकारी, कर्मचारी, पोलिसांच्या पत्न्याच्या संदर्भात सांगितले होते, त्यांच्या विरोधात भाष्य केले होते. त्यावेळी पोलीस अधिकाऱ्यांची पत्न्या रस्त्यावर मुंबईच्या उतरले होते, विरोध केले.
साठी आलो होतो की जे nitesh rane जे पोलिसांबद्दल काही जाहीर सभेमध्ये काही बरळत असतात, काही बोलत असतात आणि काही लोक म्हणजे राजकारणी कोणीही असं तरी काही पोलीसवाल्यांबद्दल काही शब्द वापरत असतात, त्याचा आम्ही निषेध करण्यासाठी इथे आलो. आम्ही निवेदन दिले सविस्तर CP साहेबांना की याच्यावर योग्य कारवाई व्हावी, की नितेश राणेला पोलिसांची जाहीर माफी मागायला सांगावी, पोलीस कुटुंबियांची माफी मागायला सांगावी, कारण त्याने भर सभेमध्ये नुसतं पोलिसांनाच अपमानित केलं नाही तर पोलिसांच्या पत्नींना सुद्धा त्याने अपमानित केलंय. कारण त्याने असं वाक्य वापरलंय की पोलीसवाले आमचं काय करणार आहे, आमचं राज्य आहे, जर तुमचं राज्य आहे आणि पोलीसवाले तुमचं काय करणार आहे, म्हणजे पोलीसवाले तुमच्या दबावाखाली कार्य करतात का? तुम्ही संविधान तर मोडतायत संविधानातले, तर मग तुम्ही पोलीस खात्यावर पण तुमचा दबावाने चाललाय का? पहिली गोष्ट हे तुम्ही जाहीर सभेत स्वतः सांगितलंय. आणि दुसरी गोष्ट त्यांनी सांगितली की पोलीसवाले व्हिडिओ काढतोय, तो व्हिडिओ काढून तो काय करणार आहे, घरी नेऊन बायकोला दाखवणार. पण पोलीसवाले व्हिडिओ काढतात हा त्यांच्या ड्युटीचा भाग असतो, हे त्याला कळायला होतं. कदाचित तो शाळेत गेला नसेल, प्रश्न नाही त्याचा, पण त्याला कळायला होतं की पोलीस खातं व्हिडिओ, पोलीसवाला जो व्हिडिओ काढत असतो तर त्याच्या रेकॉर्डिंगला त्याला ते ठेवावं लागतं, म्हणून त्यांचे ते व्हिडिओ काढत असतात. तो पोलीस काय एवढा व्हिडिओ काढून काय करणार, तो नेऊन घरी बायकोला दाखवणार. बायकोला व्हिडिओ दाखवायला, बायको तुझा व्हिडिओ बघायला तू काय हिरो आहेस का कुठल्या पिक्चरचा? आम्ही कुठे रिकामे तुझे व्हिडिओ बघायला? आम्हाला 4-5 दिवसांनी कळालं की तू असं बरळतोयस.
आणि असा कोणता आदर्श ठेवलाय जनतेसमोर?
हा, आणि
असा भुकतोयस.
लोकप्रतिनिधी म्हणून निवडून जातात आणि जनतेचा विश्वासघात करतात.
लोकप्रतिनिधी असा बोलतोय तर पोलीसवाल्यांना आणि पोलिसांच्या कुटुंबाला तर उद्या पब्लिक कसं बोलेल पोलीसवाल्यांना? आणि आम्ही तुझा फोटो आम्ही कशाला बोलू? अरे तू आहेस केवढा आणि बोलतोस किती, पायाखाली स्टूल घेशील तू तर भाषणाला उभं राहतोस आणि पोलिसांच्या विरोधात बोलतोस.
अच्छा. मागणी काय असेल आता तुमची?
माझी मागणी आहे त्याने पोलीस खात्याची आणि पोलिसांच्या कुटुंबाची जाहीर माफी मागावी.
तो आहे nitesh rane. मी हे सांगतो की सध्या हे डिव्हिजन जे आहे पोलीस खाता, ते राज्य सरकारच्या अंडरमध्ये चालतो. त्यामुळे राज्य सरकारमध्ये असलेले जे मंत्री आहे, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, जितकेही मंत्री, आमदार आणि त्यांचे असलेले विभागीय मंडळ, त्यांचे पोलीस खाता नोकर असल्यासारखे आहे. पोलीस खाता त्यांचे ऐकू शकतो, मुख्यमंत्री, मंत्री, आमदार यांचे ऐकू शकतो. त्यांनी कोणत्याही पद्धतीने गुन्हे केले, ते मंत्री असू दे, जंत्री असू दे, आमदार असू दे, कुणी पण असू दे, त्यांनी कुठल्याही प्रकारचे गुन्हे त्यांच्यावर दाखल झाले तर त्यांना अटक करत नाही. कारण का हे तर तुम्हाला माहिती आहे. दुसरी गोष्ट, पोलीस खाता त्यांच्या अंडरमध्ये असल्यामुळे काही बोलू शकत नाही. त्यांच्या दोन्ही हात बांधलेले आहे.
हे ajit pawar आणि राज्य सरकारचे जे मंत्रिमंडळ आहे त्यांच्या अंडरमध्ये हे विभाग चालतो, त्यामुळे पोलीस खाता काही बोलत नाही. nitesh rane सारखे अनेक नेते देशामध्ये तेढ निर्माण केले, मुस्लिमांना शिव्या दिले, दोन समाजामध्ये तेढ निर्माण करण्याची भाषा वापरली गेली. त्यामुळे राज्यात आज हिंदू मुस्लिम मध्ये मतभेद निर्माण झालेले आहे. 100 पैकी 40% हिंदू समाज आणि मुस्लिम समाजामध्ये दुरावली झालेली आहे. 60% गुण्य गोविंदने आजही हिंदू मुस्लिम एकत्र राहतात. परंतु सांगायचे असे आहे की पोलीस खाता हा राज्य सरकारच्या अंडरमध्ये असल्यामुळे त्यांना चेष्टा वाटत आहे. पालकमंत्री हा राज्य सरकारच्या, पोलीस त्यांना स्लॉट मारायचे, त्यांच्या हाताने झेंडावंदन करायचे. मला एक वाटते, माझा एक विचार आहे, देशाची स्वतंत्रता आणि जे संविधानानुसार एक विशिष्ट आहे त्यात मला एकच सांगायचे आहे, राजकारणी जे लोक आहे, मंत्री जंत्री, त्यांच्या हाताने देशाचे झेंडा वंदन करू नये. एक दुसरी गोष्ट, राज्यातील जे पोलीस खाता आहे ते पोलीस खाता राज्य सरकारकडून काढून राष्ट्रपती किंवा राज्यपालच्या अंडरमध्ये द्यायला पाहिजे. किंबहुना त्यांच्यावर कारवाई करू शकते आपण. मंत्री असू दे, मुख्यमंत्री असू दे, गृहमंत्री असू दे, कोणी पण असू दे, त्यांच्यावर आपण कारवाई करू शकतो. पोलिसांचे हात बांधल्यामुळे या मंत्र्यावर कारवाई होत नाही, त्यांच्यावर गुन्हे दाखल केले सुद्धा त्यांना अटक करता येत नाही. सामान्य नागरिकांना अटक करू शकता, त्यांना लाथाबुक्क्याने मारू शकता, त्यांना लॉकअपमध्ये घालू शकतो, परंतु मंत्री, जंत्री, पुढारी आणि जे आमदार आहेत त्यांना तुम्ही अटक करू शकत नाही, कारण सत्तेमध्ये असलेले यांची मजा आहे. मित्रांनो, आज राज्यात प्रत्येक गल्ली बोळात, शहरात रस्ते बघा, हिंदू समाज, मुस्लिम समाजात, अनेक समाजात मोठमोठे युवक मोठमोठी डिग्र्या घेऊन बसलेले आहेत, त्यांना नोकऱ्या नाही. आमच्या भागात महाराष्ट्र राज्यातील प्रत्येक गल्ली बोळात विकासाचे कामे झाले नाही, नीट पाणी मिळत नाही, लाईट मिळत नाही, रस्ते नाही, राहायला घर नाही. प्रधानमंत्री आवास योजनेच्या अंतर्गत शासनाने अनेक योजना आणले, फक्त ते योजना गरिबापुरता नाही, ते मोठमोठे जे व्यापारी आहे, उद्योगपती आहे आणि आमदार खासदारांचे जे लंगोपाची आहे त्यांना ते मिळतो. परंतु आज झोपडपट्ट्यामध्ये पाहू शकता आपण, धारावी झोपडपट्टी असू दे, पुण्यामध्ये असू दे, मुंबईमध्ये असू दे, सोलापूर, अनेक भागात जे झोपडपट्टी आहे त्या झोपडपट्ट्यामध्ये काय सुधारणा झाली हे मला सांगा. सोलापूर शहरातील मुर्गी नाला परिसरात जे असलेले नाला आहे, कित्येक वर्षापासून त्या नाल्यात गाळ अटकलेले आहे, परंतु महानगरपालिका, महाराष्ट्र शासन अजिबात काढत नाही. ही वस्तुस्थिती आमची.
पोलीस खाता हा जनतेच्या सुरक्षेसाठी, मंत्र्यांच्या सुरक्षेसाठी, सर्व अधिकारी यांच्या सुरक्षेसाठी हा पोलीस खाता आहे. त्यांच्यामुळे आज तुम्ही जिवंत आहे, तुम्ही चांगल्या पद्धतीने राहू शकता, रात्री चांगल्या पद्धतीने झोपू शकता, परंतु हे पोलीस खाता झोपत नाही. फक्त तुमच्यावर निगराणी करून ठेवलेले आहे. कोण काही करू शकत नाही, गडबड करू शकत नाही, दंगल करू शकत नाही, भांडण करू शकत नाही. मग हे मंत्र्या काय म्हणतात हे? मला आश्चर्य वाटले. काही दिवसापूर्वी सोलापूर जिल्ह्यातील माढा तालुक्यात एका घटनेवरून आमचे सोलापूरचे पोलीस उपविभागीय अधिकारी अंजना कृष्णा यांनी ज्या ठिकाणी जाऊन त्यांनी घटनास्थळी जाऊन त्यांनी कारवाई करण्याचा मुद्दा घेतले होते, तो पोलीस खात्याचा एक प्रकार आहे, तो एक डिव्हिजन आहे. कोणत्या पद्धतीने त्यांनी हा कार्य करू शकतो, कारवाई करू शकतो, त्यांच्या हातात आहे. परंतु या मंत्र्यांच्या, आमदारांच्या हस्तक्षेप करण्याचे कारण काय? या लोकांना कशाला वाचवायचे, हा एक मुद्दा आहे. कुणी पण असू दे, अवैध प्रकारचे वाळू सप्लाय, उत्तन खवेड वगैरे वगैरे काय पण असू दे, अवैध प्रकारचे धंदे बंद करण्यासाठी पोलीस खाते समोर यायला पाहिजे. आणि त्यात हे मंत्री जंत्री अडथळे निर्माण करून जनतेसमोर पोलिसांची खच्चीकरण करत आहे, असा आरोप माझा आहे. पोलिसांचा मान, मर्यादा, सन्मान जे आहे ते नष्ट करण्यासाठी हे मंत्री आमदार समोर येत आहे. हे चुकीची पद्धत आहे. त्यासाठी मी सांगतो की अंजना कृष्णाने जे कारवाई करत आहे, परंतु मंत्र्यांनी या प्रकारने धमकी देणे आणि त्यांच्या मंत्री पोलिसांच्या पत्न्या संबंधात बोलणे हे अत्यंत चुकीचे आणि घाणेरी खेदजनक बाब आहे. पोलीस खाता काय काम करतो हे तुम्हाला माहिती असावे लागेल की नाही हे आपल्याला वाटत नाही, परंतु स्थिती अशी नाजूक परिस्थिती निर्माण झालेली आहे. राज्यात जे गुंडगिरी, दरोडे, गुन्हे अनेक वाढत आहे, ह्याचे कारण हे आहे की हे मंत्री जंत्री लोक आडवे येतात. त्यासाठी मी राष्ट्रपती यांना विनंती करतो आणि सुप्रीम कोर्टचे न्यायाधीश यांना पण मी विनंती करतो की महाराष्ट्रात नव्हे तर संपूर्ण देशातील पोलीस खाता गृह मंत्रालयाकडून काढून ते राष्ट्रपती आणि सर्वोच्च न्यायालयाच्या अंडरमध्ये घेण्यात यावा अशी माझी मागणी आहे. राज्याचे राज्यपाल यांना विनंती करतो की आपण या प्रकारची मागणी राष्ट्रपती आणि सर्वोच्च न्यायालयाकडे करावे अशी मागणी आमची आहे. कारण किंबहुना पोलीस खाता राष्ट्रपती आणि सर्वोच्च न्यायालयाच्या अंडरमध्ये गेल्यानंतर या मंत्र्यांची चालत नाही. हां, परंतु पोलीस सुरक्षाच्या माध्यमानुसार पुढे येणार. देशात राज्यात शांतता निर्माण व्हावी आणि सर्व समाजाचे, सर्व जाती धर्माचे लोक गुण गोविंदाने राहावे हा पोलीस खात्याचा हेतू क्लिअरिंग होतो.
त्यासाठी मी मागणी करतो की पोलीस खाता हा राष्ट्रपती, देशाचे सर्वोच्च न्यायालय आणि याचबरोबर राज्यपाल यांच्या अंडरमध्ये द्यावा. पोलीस खाता त्यांच्या विभागाशी जोडणी करावा. मित्रांनो, हा पोलीस खाता एका घाणेरडी राजकारणात संबंधित असलेले सरकारच्या अंडरमध्ये राहू शकत नाही. विनंती करतो की आपण कमेंट करा, सरकारकडे आपण मागणी करावी की पोलीस खाता राष्ट्रपती आणि सर्वोच्च न्यायालयाच्या अंडरमध्ये चालावे अशी विनंती करा. धन्यवाद मित्रांनो, आमच्यामुळे काही चुका झाल्यास तर आम्ही क्षमा करतो. जय भारत, जय संविधान.